नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील पांढरवस्ती या ठिकाणी आहोत आणि बारामती विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. बारामती विधानसभेसाठी जी लढत होत आहे यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने अजित पवार यांच्या गटाकडून अजितदादा स्वतः उभे आहेत, तर शरदचंद्र पवार गटाकडून युगेंद्रदादा पवार हे लढत लढत आहेत. या संदर्भात पांढरवस्ती येथील ग्रामस्थांना काय वाटतं, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. बारामती विधानसभेची निवडणूक आता लागलेली आहे, तर बारामती विधानसभेसाठी अजितदादा पवार विरुद्ध युगेंद्रदादा पवार असा सामना होतोय, तर काय वाटतंय तुम्हाला, ही लढत कशा पद्धतीने होईल?
अजितदादा हे वन साईड येतील, कारण की दादांचं काम बघता गेले 25 वर्ष ते 30 वर्ष दादांचं काम आम्ही बारामती तालुक्यात बघतोय. तर याच कम्पेअर बाकीचे तालुका जिल्हा सुद्धा म्हणजे मागं पडतील एवढा विकास अजितदादांच्या मार्फत झालेला आहे बारामती तालुक्यासाठी. आणि येणाऱ्या तरुण शेतकऱ्यासाठी जी की खूप देशाची गरज आहे तरुण शेतकऱ्यांची, तर त्यांच्यासाठी अजितदादा हा पर्याय खूप सुंदर आणि खूप चांगला आहे. त्यासाठी सर्वांनी माझं एकच संदेश आहे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून की अजितदादांना भरघोस मतदान करून अजितदादा गट हा कसा जास्तीत जास्त वरती राहील, त्यामुळे आपली वचक वाढणार आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवावं. सगळ्यांनी मतदान अजितदादांना करावं. घड्याळ हे आपलं चिन्ह आहे. Thank you.
Ajitdada Pawar यांनी या भागात काय विकास कामं केलेली आहेत आणि त्यांनाच मतदान लोकांनी का करावं असं वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
आता विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर तालुक्यात इतका विकास झाला की कुठल्याच गावात कुठलंच काम राहिलेलं नाही. एवढा भरपूर निधी तालुक्याला दादांनी आणलेला आहे, त्यामुळे विकासाच्या बाबतीत दादा एक नंबर आहे.
कशा पद्धतीने इथलं मतदान होईल आणि काय इथले प्रश्न प्रलंबित आहेत का?
पाण्याचा प्रश्न म्हणजे वाकी धरणातलं धरण हे भरणं गरजेचं आहे. तो प्रश्न एक महत्त्वाचा आहे, कारण त्याच्यावर 4-5 गावं जेवण म्हणजे जीवन जगतात, म्हणजे कुटुंब कितीतरी उभी राहतील, म्हणजे पाणी येणं गरजेचं आहे महत्त्वाचं, बाकी काही विशेष नाही. घड्याळाला मतदान करावं, दादांची कामं चांगली आहेत.
अजितदादा पवार.
का अजितदादाच का असं का वाटतं तुम्हाला?
कामं चांगली आहेत सगळे, सगळा निधी भरपूर येतो गावातनं, कामाची काय अडचण नाही.
लोकसभेच्या वेळेस अशा पद्धतीने मतदान झालं असं दिसत नाही, त्यावेळेसचा काय फॅक्टर होता?
नाही, त्यावेळेस
काय
प्रभाग मोठे होते. बारामती तालुका हा नेहमी अजितदादांच्या मागच उभा राहिलेला आहे. जरी लोकसभेचा तुम्ही आत्ता विषय काढला म्हणून संदर्भ त्याचा देतो की तो प्रभाग मोठा होता आणि त्याच्या मागे अजितदादांचं जे बारामतीकरांचं प्रेम आहे ते लोकसभेच्या वेळेस सुद्धा अजितदादांच्या मागच होतं आणि आता येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा अजितदादांच्या मागं राहील.
लढत कशी होईल?
लढत चुरशीचीच होईल, तरी पण दादाचं काम अति चांगलं असल्यामुळं घड्याळच लागेल.
एकच वादा एकच वादा एकच वादा.
काय नाव तुमचं?
रामदास तात्याबा जाधव.
गाव?
चोपडज, पांढरवस्ती.
बर. आता सध्या बारामती विधानसभेची निवडणूक लागली, काय वाटतंय तुम्हाला, कशा पद्धतीने इथलं मतदान होईल?
चांगल्या पद्धतीने होईल.
कोणाच्या बाजूने होईल?
दादाच्या बाजूने होईल.
दादांच्याच बाजूने का बरं होईल असं वाटतं?
हा, दादानी भरपूर काम केलंय बारामती तालुक्यात.
काय कामं केले, काय सांगता येतील का?
रस्त्याची कामं केली, पाणी पुरवठा, पिण्याच्या पाण्याची सोय केली, मंदिरांची कामे केली.
मंदिर.
मग लाडक्या बहीण योजनेचा काय इथं लाभ झालाय का नाही?
लाभ सर्वांना लाभ झाला आहे.
अजून काय कामं सांगता येतील तुम्हाला?
काय आता काय काम नाही आता त्यांनी भरपूर कामं केलेत बारामती तालुक्यात. त्यांना आता भरघोस मताने निवडून द्यायचं आणि बाकीचं काय.
पवार साहेबांनी काय काम केले नाहीत का?
हा, त्यांनी बी केली की कामं, त्यांना नाही म्हणता येत नाही.
पवार साहेबांनी काम केले
पण आमचा मेन नेता दादा आहे, दादाला बहुमताने.
लोकसभेला? लोकसभे आणि गाव?
आदित्य साळुंके. चोपडच.
बरं, आता तुम्ही तरुण मतदार दिसताय.
हां.
आता सध्या बारामती विधानसभेची जी निवडणूक लागली, हे कशा पद्धतीने निवडणूक व्हावी असं तुम्हाला वाटतंय?
आत्ता निवडणूक लागली आहे, पण ती आत्ता विकासाच्या मार्गावर झाली तर चांगलं होईल. कारण की आतापर्यंत दादांनी चांगला विकास केला आपल्या बारामती तालुक्यामध्ये, आपल्या गावात, वस्तीवरती, आसपास सगळीकडे चांगला विकास झाला आहे. रस्ते, लाईट, पाण्याची सुविधा सगळं व्यवस्थित आहे.
आता सध्या इथला कुठला प्रश्न प्रलंबित आहे असं वाटतंय का?
नाही, आत्ता सध्या कोणताही प्रश्न नाही प्रलंबित आहे, सगळं मार्गी लागले व्यवस्थित.
बरं, इथं पांढर वस्तीवरती मतदान कशा पद्धतीने होईल, टक्केवारीमध्ये काय सांगता येईल?
जरी जास्तीत जास्त 90%च्या अधिक मतदान घड्याळाला होईल, बाकीचं आता विभागलं जाईल.
अजितदादांनाच काय एवढ्या पद्धतीने मतदान होईल असं वाटतं?
दादांची कामाची धमक, दादांचा निर्णय अति पटकन असतात, जास्त वेळ लागत नाही. कोणतंही काम घेऊन गेलं तरी ते लगेच मार्गी लागतं.
बरं, आता हे कितव्यांदा मतदान करतोय तुम्ही?
ही आता दादांना करण्याची पहिली टर्म आहे आणि लोकसभेला एकदा केलं होतं.
पल्लवी संदीप साळुंखे.
बरं, लाडक्या बहीण योजनेचा तुम्हाला लाभ झालाय?
हा, झाला.
किती पैसे मिळाले?
7.5.
बर, मग ह्या योजनेच्या पैशाचा कशा पद्धतीने वापर होतोय, महिलांना लाभ होतोय त्याचा काय, त्याबद्दल काय सांगाल थोडक्यात?
सर्वसामान्य महिलांना भरपूर लाभ झालेला आहे.
जवळ जवळ. बोला.
त्यांची दिवाळी गोड झाली.
आता साड्या घेतल्या चांगल्या दोन दोन वेळा.
हा, त्या ठिकाणी अजितदादा विरुद्ध युगेंद्रदादा पवार असा सामना होतोय, तर तुम्हाला काय वाटतंय, कोणाचं पारडं जड राहील?
अजितदादाच.
अजितदादाच का बरं वाटतं तुम्हाला?
कारण त्यांनी भरपूर कामे केली आहेत.
काय कामं केली, काय कामं सांगता येतील तुम्हाला थोडक्यात?
रस्त्याची, मंदिराची, लाडकी बहीण योजना.
तुमच्या घरात दुसरा अजून कोणाला लाभ भेटलाय का?
सगळ्यांना भेटलाय.
बर, आणि मोदी सरकारचे जे PM किसानचे पैसे येतात, त्याचा लाभ होतो?
हा, येतात. हा.
मग एकंदरीत कशा पद्धतीने इथलं मतदान होईल?
हम्म. चांगल्या पद्धतीने होईल.
चंद्रभागा हनुमंत साळुंके.
आता बाकीच्या तुमच्या घरात कुणाला तरी लाभ भेटत असेल ना?
हा. हा, आहे की, आहे की. घेतला घेतला, भेटला, पण आपल्याला नाही.
बर. आता हे मतदान कशा पद्धतीने करणार आहे तुम्ही?
आता करणार ती दादांच्या पद्धतीने करणार.
एकच वादा, अजितदादा. अजितदादाशिवाय पर्याय नाही.